विचार तुमच्या जीवनाला आकार देतात. हे गुपित जर तुम्ही तुमच्या लक्षात ठेवलं, स्मरणात ठेवलं, तर विचारावर लक्ष ठेवणं किती महत्वाचं आहे हे तुमच्या ध्यानात येईल. अहो, लहान मुलं असतात, लहान मुलं असतात, त्यांच्यावर जर तुमचं लक्ष नसेल तर ती बिघडतात. लहान मुलावर तुमचं लक्ष नसेल ना तर ती बिघडतात. पण लहान मुलावर तुमचं लक्ष आहे आणि आपल्यावर लक्ष आहे एवढं मुलांना जर कळेल, मुलं बिघडत नाहीत, मुलं बिघडत नाहीत. म्हणून जसं मुलावर लक्ष ठेवणं आवश्यक आहे, त्या मुलापेक्षा सुद्धा आपल्या विचारावर लक्ष ठेवणं आवश्यक आहे. कारण विचारी सुद्धा आपली मुलंच आहेत. जन्माला कोण घालतो आपण? धृतराष्ट्राला शंभर पुत्र होते. अरे पण तुम्हाला हजारो आहे, त्याचं काय? त्याला शंभरच होते, पण आपल्याला हजारो आहे, लाखो आहे. का सगळे विचारे आपले पुत्र आहेत, त्यातले सुपुत्र किती हा महत्वाचा भाग आहे. कारण मुलं जर बिघडली तर ते आपलं तर नुकसान करतातच, पण इतरांचंही नुकसान करतात. मी एक नेहमी सांगत असतो, कळलं की नाही? मला खूप खूप सांगावंसं वाटतं हो. आणि अहमदनगरवर माझं खरं प्रेम बसलेलं आहे, हे मी तुम्हाला खोटं सांगत नाही बरं का. का तुम्हाला खोटं सांगून मला काय मिळवायचं आहे? या पैना तुमच्याकडून पै पण नको. पण का प्रेम बसले याचं सांगतो तुम्हाला, की मी पाहिलं की इथे येणारा जो ऑडियन्स आहे तो वरच्या दर्जाचा आहे. इथे येणारा जो ऑडियन्स आहे तो विचार करणार आहे. इतर येणारा जो ऑडियन्स आहे त्याची ग्रहणशक्ती चांगली आहे. आणि म्हणून मी पहिल्या दिवसापासूनच जो विषय घेतला तो जरा वरच्या लेवलचा घेतला, याचं कारण ते आहे. असो, सांगायचा मुद्दा असा, खा सांगणार खूप आहे पण मला वेळ कमी आहे. पण आपली जी मुलं आहेत, सुपुत्र निघाली तर ती आपल्याला सुख देतात, इतरांना सुख देतात. आणि वाईट मुलं निका निपजली तर ती आपल्याला दुःख देतात आणि इतरांना दुःख देतात. शेजाऱ्याची मुलं बिघडली तर मला त्याचं, मला त्याचं काय असं कधी म्हणू नका. कोणाची तरी मुलं बिघडली मला त्याचं काय असं कधी म्हणू नका. का तर आपली मुलं बिघडल्यानंतर ती आपल्याला तापदायक आणि इतरांना तापदायक होतात. त्याप्रमाणे इतरांची मुलं बिघडली तर ती त्यांना तापदायक होऊन ती आपल्याला पण तापदायक होण्याची शक्यता आहे, हे लक्षात ठेवा.
म्हणून आपण सगळ्यांनी सुधारलं पाहिजे, सगळ्यांनी सुधारलं पाहिजे, आपण सगळ्यांनी सुखी झालं पाहिजे. jeevanvidya असं सांगते, आपण सर्वांनी सुखी होऊया. काही लोक सुखी आहेत आणि काही लोक दुःखी आहेत, उपयोगाचं नाही. मी एक उदाहरण देतो. घरामध्ये दहा माणसं आहेत, त्यातला एक जरी आजारी पडला ना तर बाकीचे नऊ आहेत ना त्यांचं स्वास्थ्य बिघडतं. बघा, तुमचा अनुभवच आहे. बघा, तू घरामध्ये दहा माणसं आहेत, त्यातला एक जरी आजारी पडला किंवा एकाचं जरी डोकं फिरलं, बघा एकाचं जरी डोकं फिरलं काय होईल, घरामध्ये तो धुमाकूळ घालेल. एक मनुष्य आजारी पडला, घराचं स्वास्थ्य जाईल सगळ्यांचं. तसं समाजामध्ये जर काही लोक सुखी आहेत आणि पुष्कळ लोक दुःखी आहेत तर कोणीच सुखी होणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि ह्याच्यासाठी काय केलं पाहिजे, आपण सर्वांनी सुखी होऊया हा एक विचार आपण सर्वांनी धरला पाहिजे. म्हणून charity should begin at home असं म्हणतात, त्याप्रमाणे आपण कुटुंबापासून सुरुवात करूया की कुटुंबामध्ये जर दहा माणसं असेल ना तर दहा माणसांनी असं ठरवायचं, आपण एकमेकांना सुखी करायचं असं आपण ठरवायचं. घरातल्या दहा माणसांनी, मी बाकीच्याबद्दल नाही बोलत, मी घरातलं की घरातल्या दहा माणसांनी एकमेकांना सुखी करायचं असं ठरवायचं, त्याप्रमाणे थोडासा वागण्याचा प्रयत्न करायचा आणि घरामध्ये स्वर्ग निर्माण होतो की नाही ते पहा. It is so simple. हे सगळं सिंपल आहे. मी नेहमी सांगतो, सुखी होणं सोपं आहे, दुःखी होणं कठीण आहे. पण लोकांना पटत नाही, लोकांना पटत नाही. सुखी होणं सोपं आहे, दुःखी होणं कठीण आहे. सुख पाहता जवा पाडे दुःख पर्वता एवढे, सांगितलं तुकाराम महाराजांनी. पण मी तुम्हाला असं सांगतो की सुख पाहता पर्वता एवढे, दुःख जवा एवढे आपण करू शकतो. त्यासाठी फक्त थोडं करा, थोडं, जास्त करायचं का नाही, थोडं. आपण सर्वांनी सुखी होऊया हा एक विचार धरा, एवढा एक विचार धरा प्रत्येक माणसाने. मला लोक विचारतात, वामनराव तुम्ही जग सुखी करायला निघालात, कसं शक्य आहे, हे कसं शक्य आहे? म्हटलं काय शक्य नाही, सोपं आहे, अतिशय सोपं आहे. ते म्हणाले कसं सांगतो. म्हटलं जगातल्या प्रत्येक माणसाला सुखी व्हावं असं वाटतं की नाही? तो म्हणाला हो.
मग तो कुठल्याही धर्माचा असू दे, हिंदू असू दे, मुसलमान असू दे, ख्रिश्चन असू दे, ज्यू असू दे, कोणी असू दे, प्रत्येक माणसाला असं वाटतं की आपण सुखी व्हावं. हे तर खरं. हा, आता प्रत्येक माणसाला सुखी होणं हे सोपं आहे हे मी आताच सांगितलं. त्यांनी फक्त चांगले विचार करायची सवय जर जडवून घेतली तर तो पहिला सुखी होईल. आणि बाकीचे जे जे आहेत ते सुद्धा त्याच्या संसर्गाने ते सुद्धा चांगले विचार करायला लागतील आणि अशा तऱ्हेने आपण सर्व सुखी होऊ. प्रत्येक माणसाने असा विचार करायचा की आपण सर्वांनी सुखी होऊया, एवढा एक विचार जगातील प्रत्येक माणसाने धरायचा. मग तो कुठल्याही धर्माचा जातीचा असू दे. हे धर्म, जाती, पंथ, संप्रदाय या भिंती आपण निर्माण केल्या आणि त्या भिंतीवर आपणच डोकं आपटतो आणि रक्तबंबाळ होतो. कशासाठी या सर्व? आणि हे किती काळ चालणार आहे? अरे तुम्हाला देवाने बुद्धी दिलेली आहे, ती बुद्धी जरा चालवा ना. आपण एकमेकांना सुखी करूया, कशासाठी भांडण टंटे करायचं? सांगायचा मुद्दा असा, एक विचार धरायचा, बाकी तुम्ही काहीही केलं नाही तरी चालेल, फक्त एक विचार धरायचा, आपण सर्वांनी सुखी व्हायचं, आपण सर्वांनी एकमेकांना सुखी करण्याचा प्रयत्न करायचा. एवढा एक विचार तुम्ही धरा आणि काय चमत्कार होतो तो पहा. प्रथम तुमच्यापासून सुरुवात करा, कुटुंबापासून सुरुवात करा, मग हळूहळू हळूहळू ते वाढत जाईल. एखादा तलाव असतो बघा, तलाव तुम्हाला माहिती असेल, तलाव, आणि तो संथ असतो, शांत असतो. एक खडा घ्या आणि त्या तलावामध्ये टाका, मग काय होईल? त्या ठिकाणी पहिलं एक वर्तुळ तयार होईल आणि ते लहान असेल, ते एक वर्तुळ तयार होईल, ते अगदी लहान असेल. मग दुसरं वर्तुळ ते मोठं असेल, तिसरं वर्तुळ त्याहून मोठं असेल, चौथं त्याहून मोठं असेल. करता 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 ते वर्तुळ मोठं होता होता सबंध तलावाला व्यापून टाकतं. फक्त एक दगड टाकला. तसा आपण सर्वांनी सुखी होऊया हा एक दगड तुमच्या जीवनात टाका. का जीवन म्हणजे पाणी आहे, आपण जीवनाला पाणी म्हणतो आणि म्हणून जीवन हे पाणी आहे, तलाव आहे. आणि म्हणून हा जीवनाचा हा जो तलाव आहे, हा जो पाण्याचा तलाव आहे, याच्यामध्ये तुम्ही फक्त एक दगड टाका, आपण सर्वांनी सुखी होऊया. वलय प्रथम छोटं निर्माण होईल, हळूहळू हळू व्यापत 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 ते जगाला व्यापून टाकेल. याच्यात कठीण काही नाही, फक्त सोपं आहे तेवढं करायचं. आता हेही आम्हाला जर जमणार नसेल मग तुम्ही जगायलाच नालायक असं म्हणायचं.
आता ही साधी गोष्ट जर तुम्हाला करता येत नसेल तर तुम्ही जगायला नालायक आहे. आणि जे तुकाराम महाराज म्हणतात ते शेवटी आपल्या पदरामध्ये पडणार. सुख पाहता जवा पाडे दुःख पर्वता एवढे. ही हाताची पाच बोटं बघा, ही हाताची पाच बोटं आहेत ना, ही हाताची पाच बोटं जर अशी तुम्ही ताट केली तर काय होईल, तुम्हाला कागद सुद्धा उचलता येणार नाही. ही पाच बोटं तुम्ही जर ताट केली तर कागद सुद्धा उचलता येणार नाही. कागद, आता कागद तो काय, तो सुद्धा उचलता येणार नाही. पण ही पाच बोटं जर एकत्र आली, एकत्र अंडरलाईन, ही पाच बोटं जर एकत्र आली आणि एका पॉइंटला, हा एक पॉइंट आहे, या ठिकाणी ही पाच बोटं एकत्र आली, आता ही पाच बोटं काय करील, काही करू शकेल. तसं आपण सगळी मंडळी एका पॉइंटला जर एकत्र आलो तर जग सुखी करू शकणार नाही. हा एक पॉइंट म्हणजे कुठला, आपण सर्वांनी सुखी होऊया, आपण एकमेकांना सुखी करूया. हा एका पॉइंटला तुम्ही सगळे एकत्र या, तुम्ही सगळे सुखी व्हाल. पण आता काय झालेलं आहे, प्रत्येक जण ताट, आमच्यासारखे आम्हीच ताट. मी नेहमी सांगतो, अरे ताट होण्याची घाई कशाला, एक दिवस ताटच होणार असतो. तेव्हा ताट होण्याने कोणाचाही फायदा नाहीये, लक्षात ठेवा. ताट होण्याने कोणाचाही फायदा नाही. तुम्ही जितके नम्र व्हाल, जितके तुम्ही नम्र व्हाल तितके तुम्ही सुखी व्हाल. मग तुकाराम महाराज म्हणतात, नम्र झाला भूता तेणे कोंडिले अनंता. तुका म्हणे जाण व्हावे लहानाहुनी लहान, महापुरे झाडे जाती तेथे लवाळे वासती. सांगायचा मुद्दा असा की तुम्ही जितके लहान व्हाल, नम्र व्हाल, लहान व्हाल म्हणजे नम्र व्हाल, तितके तुम्ही सुखी व्हाल, इतरांना सुखी व्हाल.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.